पावन पवित्र आणि अतिशय आनंदाचा योग आहे, तेवढाच आजचा हा योग दुःखाचा सुद्धा आहे. कारण तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं की सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराजांनी अजून दहावीस वर्ष राहावं, पण त्यांनी त्यांचा अवतार कार्य लवकर आटोपल्यामुळं लवकर आटोपल्यामुळं एक चालता बोलता सगुण साकार असलेला परब्रह्म स्वरूपाला आपण पारखे झाले. जरी चालता बोलता सगुण साकार स्वरूप असलेला परब्रह्माला जरी पारखे झालेला असलो तरी त्यांनी केलेला कार्य, त्यांनी दाखवलेला मार्ग अजूनही आपल्या साजिवंत आहे. म्हणूनच त्या उघड्या माळावर हे भक्तीचं नंदनवन फुललेलं आहे. आजचा सुखाचा काळ का म्हणायचा, तर मनुष्याच्या परमार्थाच्या आयुष्याच्या शिखराला जर कळस चढवायचा असेल तर गुरु शिष्याचं नातं एक असावं लागतं. तसं निकम मामा आणि गुरुवर्य रत्नाकर महाराज यांचं नातं एक होतं आणि म्हणून गुरु शिष्याचं पुण्यतिथीचा सोहळा सुद्धा एक आला. आणि म्हणूनच गुरुचा ज्या ठिकाणाला आठवण आहे त्या ठिकाणी शिष्याची सुद्धा आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारण पुण्यवंता भूमी पुण्यवंता आठवे, पापी यांना आठवे काही केल्या. निकम मामाने आयुष्यभर परमार्थासाठी झटले, पाहिजे तेवढे दान दिले आणि शेवटाला विचार केला की माझ्या पश्चात हे मठ कसं चालणार, यासाठी जाता जाता गुरूंना सांगितलं चार एकर जमीन मठासाठी खरेदी करून देतो. चार एकर मठाची खरेदी करून दिली. मठासाठी एवढं दान धर्म केलं म्हणून त्यांची आज आठवण येते. गुरुवारी रत्नाकर महाराजांना निकम मामासारखे एक शिष्य भेटले, पण आम्हाला आज हजारो शिष्य भेटले. अनेक जण मला विचारते काय एवढ्या थोड्या दिवसात मठाचं एवढं वैभव कसं काय वाढलं, तर कर्णासारखे धारसूर करणारे शिष्यवर्ग त्या दत्तनगरी मठाला लाभले. म्हणून आज त्या शिष्याचं वैभव, त्या गुरुचं वैभव आणि त्या दत्तनगरी मठाचं वैभव वाढत चाललेलं आहे. दिवसेंदिवस खूप प्रगती होत चाललेली आहे. तुम्ही आम्ही जीवन जगत असताना सगळ्या गोष्टी करतो, पण एक गोष्ट करायला विसरतो, ते म्हणजे सांगितले काम सेवका करावे, स्वामीचे ते वर्म स्वामीचा.
शिष्याचं एकच काम असतं की गुरु जे सांगतात ते करायचं. पण आपण काय करतो, बाकीची सगळी कामं करतो, पण गुरुनं सांगितलेलं काम मात्र विसरून जातो. आणि गुरु जे सांगतात, आपला तू एका देव करून घ्यावा, तेने विना जीवात सुख नाही. आपला एक श्रीहरी विष्णू आपला करून घ्यायचं, दत्त महाराज आपले करून घ्यायचे. शिवतत्वाचं पाच दिवस झाला चिंतन चालू आहे, शिवतत्व आपलंस करून घ्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी सोडतो आणि सेंद्री बेंद्री देवताला माग पडतो. सोमवारी एक देव, मंगळवारी एक देव, बुधवारी एक देव. त्या तुम्ही सगळे असे जर फिरत राहिला ना तुम्हाला सुख, आणि त्या सगळ्याच्या बदल्यात तुमच्या पदरात काय मिळणार आहे? तर तुमच्या जवळचा पैसा वाया जातो, वेळ वाया जातो आणि आयुष्य सुद्धा खर्ची पडतं. म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, त्याने विना जीवात सुख नाही. गुरु कुणाला म्हणायचं? जो योग्य मार्ग दाखवतो त्याला गुरु म्हणायचं. आणि एकदा का गुरुची प्राप्ती झाली, गुरु म्हणजेच गुप्त स्वरूप. एकदा का ह्या गुप्त स्वरूपाची तुम्हाला ओळख झाली का तुमच्या ठिकाणी सुख आपोआप प्रगट व्हायला लागतं. मला फक्त दोनच मिनिट वेळ आहे, तेवढ्या वेळेत तुम्हाला सांगते. एका ढेपीबाईला वाटलं की गोडी आहे सगळीकडं, म्हणून त्या गुळाचे ढेप सगळीकडं फिरून आली. तिला कुठंच गोडी मिळाली नाही, पण तिला एक आपल्यासारखा संत भेटला आणि त्या सांगितलं, तू कशासाठी भटकंती करती? त्या गुळाच्या ढेपीनं सांगितलं, मला गोडीची चव चाखायची आणि म्हणून मी भटकंती करते. संतांना सांगितलं, अगं गुळाची गोडी तर तुझ्यापाशीच आहे आणि तो विनाकारण व्यर्थ कशासाठी भटकंती करते? तसं हे जे आहे ते जे सुख आहे ते सुख आपल्यापाशी आहे आणि त्या गुप्त स्वरूपाची ओळख कोण करून देतात तर गुरु करून देतात. आणि त्याची चावी कोणाकडे आहे तर गुरुकडे आहे. एकदा का त्याची चावी खोलली का तुम्हाला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. अपयश जाऊन यश यायला लागतं, असमाधान जाऊन समाधान यायला लागतं, अशांती जाऊन शांती यायला लागते आणि आपल्या जीवनात सुख समाधान सगळ्या गोष्टीची अनुभूती यायला लागते. तुम्ही आम्ही सगळेजण ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण करतो. ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं, अहो म्हणजे एवढं ज्ञान कुठून आलं तुमच्याकडं? त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलीनं प्रत्येक ज्ञानेश्वरीच्या ग्रंथात उल्लेख केलेला आहे, ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लागले निवृत्तीने दिले माझ्या हाती. हे जे सगळं ज्ञान दिले ना ते माझ्या गुरुवारी निवृत्ती महाराजांना दिले म्हणून सांगितलं. आणि त्याच्याही पुढे जाऊन ज्यावेळेस रामप्रभू वनवासाला गेले आणि जाऊन माघारी आल्यानंतर विचारलं कौशल्य मातेनं, की रामप्रभू, रामा, मी ऐकलं ते खरं आहे का? अरे ज्या शिळेला तू स्पर्श केला त्या शिळेतून एक स्त्री उत्पन्न झाली, सुंदर स्त्रीची निर्मिती झाली, सत्य आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे तू धनुष्याला बाण लावलास, धनुष्य बाण मोडून पडलं, हे सत्य आहे का? सांगितलं माते, तुम्ही ते ऐकलं ते सत्य आहे. त्याने विचारलं हे कसं घडलं, तर त्याने सांगितलं विश्वामित्रासारखे गुरुवर्य माझ्या सोबतीला होते म्हणून सगळ्या गोष्टी शक्य झाले. गुरु काय करतात? तुमच्या असाध्य गोष्ट साध्य करतात आणि गुरु नेहमी सत्यालागी साय असतात. आपण एका रात्रीत मठ सोडलं, उघड्या माळावर राहायला आलो, आजपर्यंत आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडली नाही का? तर गुरु सत्यालागी साय असतात. आणि माझ्या जीवनातला जर अनुभव सांगायचं म्हटलं की ज्यावेळेस महाराजांचं माझं बोलणं झालं, तुमच्यासारखंच माझंही मन प्रपंचात गुंतायचं, कष्ट करणे, पैसा मिळवणे, प्रपंच करणे. महाराजांनी सांगितलं, अगं लग्न करून ह्या घरात आणणं एक निमित्त होतं, पण खरं सांगायचं माझा परमार्थ तेवढा तू सांभाळ. महाराजांना माझ्या मनातला न सांगता काही अंतरीचे गुज. महाराजांनी ओळखलं की हिच्या मनात प्रपंचाबद्दलचं प्रेम जास्त आहे, आसक्ती जास्त आहे, पैसा कमवायचा आहे, हिला ऐश्वर वैभव कमवायचंय. पण महाराजांनी सांगितलं त्यात तू गुंतू नकोस. अगं हजार जर प्रपंच करायसाठी आहेत, परमार्थ करायसाठी तू आहे. अगं हजार जणांच्या प्रपंचाचं सुख तू बघ आणि तुझ्या प्रपंचाचा तू विचार करू नकोस.
बास करा आता, वेळ संपत आली.
आणि महाराजांनी सांगितलं की तू परमार्थ कर. आज गुरुवार्यांच्या शब्दासाठी परमार्थ केलं आणि त्याचा शब्द होता तुला कधी कमी पडेल त्या दिवशी तू माझ्याकडे. आज मठ सोडून बावीसावं वर्ष चालू झालं, मला कधीही पैसा कमी पडला नाही, कपडे कमी पडले नाही. कुठं प्रवासाला जायचं म्हटलं तर वाहन सुद्धा रस्त्याला लागूपर्यंत हजर राहतं. एवढ्या सगळ्या गोष्टीची सुख सुविधा मागे पुढे उभा राही सांभाळीत. मग भगवंत एवढा मोठा तुमच्या मागे पुढे सांभाळत उभा राहतो, तुम्ही कुठल्या गोष्टीची काळजी करता? कुठल्याही गोष्टीची कळी काळाची काळजी करू नका. फक्त एकच गोष्ट करा, ते म्हणजे नामस्मरण करा. आता परमपूज्य गुरुवर्य यांचं कीर्तन सुंदर होणार आहे. दोन मिनिटाचा वेळ आहे म्हणून घेतलेला आहे. आता सगळेजण आतापर्यंत झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करून पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव जय जय सोमनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज.